परमार्थात ज्ञान जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर काही माणसं नुसतं पाठ करतात, गाथा पाठ, ज्ञानेश्वरी पाठ, उपनिषद पाठ, सगळं पाठ साधना म्हणून करत नाही, पाठ म्हणून करतात. माझा बोलण्याचा अर्थ लक्षात ठेवा. साधना म्हणून केली ना तर तीच साधना ठरते माणसाची. पाठ केलं तर विद्वत्ता होते, पाठ केलं अर्थ विचार केला तर कळतच नाही. असे अनेक धर्म आहेत ज्या धर्मानुयायांना आपल्या धर्मग्रंथाचा अर्थच माहीत नाही, पण ते धर्मानुयायी आहेत, धर्माला मानणारे आहेत. आपणही त्याच प्रकारचे आहोत. दोन चार वव्या, दोन चार अभंग हे संपलं आपलं भांडवल. समग्र ज्ञानेश्वरीत काय ते आपल्याला माहीत नाही, कारण की समग्रता आणण्याचा प्रयत्नच केला नाही, म्हणून समग्र ईश्वर आपल्यामध्ये प्रविष्ट होत नाही, व्यापक ईश्वर आपल्यामध्ये प्रगट होत नाही. मूळ कारण आहे त्याचं की समग्रता आपल्यामध्ये नाही आहे. आणि हे अर्थ वेगळे आहेत आणि आपल्या डोक्यात वेगळे आहेत. 26 गुणापैकी काही ठराविक गुण सांगतो म्हणजे कळेल. अभय शब्दाचा अर्थ कोणाला न घाबरणे असा नाही आहे बरं का. संसाराला न भिणे म्हणजे अभय. अभय म्हणजे छाती काढून चालणं, मी बुवा आहे, मी विद्वान आहे, याला अभय नाही म्हणत. अभय शब्दाचा अर्थ आहे संसार कितीही बलाढ्य असला, असंग शस्त्रेण दृढेन चित्वा ही भावना मनामध्ये असणं, याचं नाव आहे अभय. सागरासारखी विस्तीर्ण जरी ज्ञानेश्वरी असली तर ह्या जन्मात नाही पुढच्या जन्मात कधी ना कधी तरी ती ज्ञानेश्वरी माझ्या अंगात मिळवीनच. ही वृत्ती म्हणजे तुमचा अभय आहे. काही काही माणसं ग्रंथाचा आकार बघूनच असा नमस्कार करतात. मी म्हटलं काय झालं, फार मोठा आहे हो. अरे मग जर मोठा ग्रंथ तुला सहन होत नाही मग विनाकारण मोठेपणाचा आव का आणतोस? का तुला मोठं म्हणावं? आकार मोठा, आकाराला घाबरतो अजून तर पाठ करायचे, त्यातले अर्थ तुला समजून घ्यायचे, त्याला मोठं व्हायचे. म्हणून महत्वाची गोष्ट, कितीही अवघड ग्रंथ असो आपल्या जीवनात तो अंगीकारला पाहिजे. कितीही मोठा संसार असो, कितीही मोठं रोज विघ्न येऊ दे संसारामध्ये, बुद्धी स्थिर असणं, संसाराचा दरारा सांडणे जेणे ज्ञानोबारायांचा शब्द आहे, त्याचं नाव अभय आहे. आणि हे प्रारब्ध आहेत. एखादा माणूस सहज जीवन जगून जातो, प्रारब्ध आहे त्याचं. एखाद्या जीवनात अडथळे येतात, पोट दुखतं, डोकं दुखतं, शरीर दुखतं, थकतं, मग सगळं होतं, त्याची बुद्धी सतेज असते, घाबरत नाही तो, तो अभय. संसाराचा दरारा सांडला जेणे, सत्व संशुद्धी. याला काल सांगितलं तुम्हाला, अंतःकरण शौच शुद्ध असणं, बाहेरी कर्मे धुतला, बाहेर स्वच्छ निर्मळ नैष्कर्म्य निष्काम कर्म असणं, आंतरिक ज्ञान असणं, दोन्ही गोष्टी. शौच, ज्ञान योग व्यवस्थिती, ज्ञानासाठी सतत प्रयत्न करणे. दोन शब्द पुन्हा जोडून आले बरं का, विसरू नका, काल आठवण करून दिली. संतासवे वसता आणि योग ज्ञानी पैसता, हे दोन शब्द, योग आणि ज्ञान हे दोन्ही एकत्र पाहिजेत. ज्ञान योग व्यवस्थिती. लोक ज्ञानाला योग म्हणतात. ज्ञान आहेच, पण ज्ञान ग्रहण करण्याकरता आपली आत्मस्थिती, शारीरिक स्थिती पण आपल्याला मजबूत पाहिजे, व्यवस्थिती हे. आणि दानाचा विषय असा आहे, असलं तर माणसाने नक्की द्यावं, आग्रह नाही काही, असलं तर माणसाने नक्की द्यावं. पण सज्जन माणसं आयुष्यात भिकारी नसतात. कमीत कमी पाणी तरी आपल्याकडे असतं ना. आलेल्या माणसाला समाधान करण्याकरता दोन मधुर शब्द आणि पाणी एवढं जरी दिलं तरी तुम्ही दान तुमच्या अंतःकरणामध्ये येऊ शकतं. कमीत कमी आलेल्या माणसाला पाणी देणं, आलेल्या माणसाला चांगलं बोलणं, आणि बोलता बोलता तुम्ही हेही बोलून जाऊ शकता, महाराज आपली सेवा करण्याची खूप इच्छा आहे पण परिस्थिती काय हरकत नाही. म्हणून मी अनेक लोक बघितले श्रीमंताच्या घरी जात नाहीत, पण गरिबाच्या घरात गेल्यानंतर समाधान होतं. दानशील वृत्ती असते. आणि काय काही महाराज मंडळी मी बघितली, आयुष्यभर दान घेतात, दिलेलं आठवत नाही आणि एकदाच सगळं देऊन जातात. नाही, वृत्ती नाही चालत. दानावर जीवन जगता हे सत्य आहे, दान देण्याची वृत्ती पण पाहिजे. हा गुण आहे परमात्मा. बाह्य इंद्रियाचा निग्रह आपल्या सगळ्याला माहिती आहे. दम यज्ञ आपल्या अधिकारामध्ये नाही आहेत. स्वाध्याय शब्दाचा अर्थ ज्ञानोबाने खूप सुंदर सांगितला आहे. आवृत्ती असते ना, त्याला स्वाध्याय. रोज गीता पाठ केली, लहानपणी गीता पाठ केली पुन्हा ती वाचलीच नाही, त्याला स्वाध्याय नाही म्हणत. सतत तोंडावर खेळणं याला स्वाध्याय म्हणतात. काही काही गोष्टी वेगळ्या आलेल्या आहेत त्या ठिकाणी, ह्या नेहमीच्या गोष्टी आहेत. ईश्वराला प्राप्त करण्यासाठी अंतःकरण तेजस्वी असतं, याचं नाव आहे तेज. तेज म्हणजे दिसणारा चांगला गडी नाही बरं का. तेज ईश्वर प्राप्त करून घेण्याकरता ज्याचं अंतःकरण ईश्वराच्या दिशेनं धाव घेतं तो तेज. क्षमा, सहन केलेली वस्तू आठवणीत न राहणं, एखाद्याला माफ केलेलं आठवणीत न राहणं. जसे अंगावर केस असतात त्याचं ओझं आपल्याला वाटत नाहीत, तसं एखाद्याला माफ केलं तर आपल्याला कळत नाही. आणि याच्यातले 2-3 शब्द तर अतिशय महत्त्वाचे आहेत. अद्रोह, अक्रोध, ते रेग्युलर शब्द वाटतात माणसाला, पण तसे अर्थ नाहीत त्याचा. अक्रोध, अद्रोह, दुसऱ्याचं सुख सहन न होणं याचं नाव क्रोध आहे. नीट ऐका, पण क्रोध म्हणजे रागवणं नाही. रागवणं मी तुम्हाला काल सांगितलं, तो त्रिगुणाचा स्वभाव आहे. एखादा माणूस रागीट असणं, रागवणं, क्रोध शब्दाचा अर्थ दुसऱ्याचं सुख सहन न होणं. म्हणून कधी कधी बघा तुम्ही, ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी फार सुंदर आलेली आहे. जर तुम्हाला आनंद झाला, होत नाही पण जर झाला, फक्त दोनच व्यक्तींना सांगा, जन्मदात्या आईला आनंद सांगा आणि गुरुला आनंद सांगा, तिसऱ्याला वैभव दाखवू नका, पश्चाताप कराल. आणि हे हजार वेळेस घडलेले आहेत, रोज घडते. लोकांना काय सवय लागली प्रदर्शनाची मला काही माहितीच नाही. नको त्या व्यक्तीला आणतील आणि शायनिंग मारतील. आमचं घर बघितलं का, आमचा बंगला बघितला का? आणि वाईट माणसं एकदा आले की दुसरा विचार करतात, कुठून आणला असेल यांनी पैसा. आमच्याकडे एका महाराजांनी फार मोठा बंगला बांधला आणि चोराच्या मनात बसला. महाराज लोक काय सहज असतात, रात्री 8-9 वाजता आले, म्हणे महाराज तारीख घ्यायची तुमची, या या म्हणे वा. त्यांना जेवण वगैरे केलं, तारीख वगैरे घ्यायची ठरली. रात्री 1 वाजता कीर्तनकाराला बांधलं, सगळंच पळवून नेलं. कीर्तनाचा पैसा सुद्धा किंवा हे सुद्धा सहन होत नाही, याचं नाव आहे क्रोध. याला वेषांतराची मर्यादा नाही. एखाद्याचं कीर्तन चांगलं झालं, एखाद्याचं प्रवचन चांगलं झालं, एखाद्याने सुंदर रीतीनं पारायण केलं, एखाद्याने चांगली चाल म्हटली, एखाद्याने चांगलं वाजवलं, याला विचारलं कसं काय कार्यक्रम झाला, काय महाराज फसवतो तो बोलताना, हा काय धंदा आहे का तो, गोड बोलतो नुसतं, सांगत काहीच नाहीत. अरे पण सगळ्याला आवडलं ना, मूर्ख आहेत लोक, एकटा शहाणा. कोणाच्याही कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये, जीवनामध्ये दोषच काढतो. घरामध्ये कुठून तरी पैसा आणला असेल, कसं क्रोध परमार्थात नाही चालत. आणि सगळ्यात मोठं सांगतो तुम्हाला, आपल्या वारकऱ्यांमध्ये एक प्रवृत्ती फार जास्त आहे, लोकउद्धाराची फार हौस. साधूचं वर्णन किती सुंदर आलंय पहा. फेडीत पाप ताप, पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. ज्ञानोबांनी काही काही सूचना केल्या त्याच्यामध्ये, म्हणून जाणीवपूर्वक तुम्हाला ह्या ओव्या सांगतो, तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो तुम्हाला.
साधू जीवन जगत असताना पोखीत तिरीचे पादप, जे साधूच्या जवळ जाणारे लोक आहेत त्यांचा निश्चितच तो उद्धार करतो, पण आपली गती परमार्थातली बंद करत नाही तो खानदानी साधक असतो. गंगेचं उदाहरण कशा करता दिलेले आहेत? जवळच्या तीरांना पोचलं जातं ते. पोखीत तिरीचे पादप, झाडांना पाणी मिळतं पण पाणी थांबत नाही. लोकोद्धार करा तुम्ही जीवनामध्ये, लोकांसाठी कीर्तन करू नका, देवासाठी कीर्तन करा. देवासाठी करता करता लोकांना आवडलं पोखीत तिरीचे पादप, पण समुद्रा जाय आप गंगेचे, ही गती विसरता कामा नये. नसेल एखादा सिद्धांत लोकांना पटला, नसेल एखाद्या दिवशी रंग भरला, नाही लोकांना एखाद्या दिवशी कीर्तन ऐकलं, तुमचा विषयच नव्हता तो. समुद्रा जाय आप गंगेचे, तुम्ही समुद्राला चाललेला आहात, ज्ञानोबाला मिळालेले चाललेला आहात, पांडुरंग परमात्म्याला मिळालेले चालले आहात. नाही एखाद्याला तुमचं जीवन आवडलं मान्य आहे, तुमची परमार्थातली गती बंद पडता कामा नये आणि कार्यही बंद पडता कामा नये. ज्ञानोबारायांची ओवी पुढची इतकी सुंदर आहेत. बांधली सोडीत बुडाली काढीत. अहंकाराने बांधलेली माणसं सोडत, बांधली सोडत, आणि पापामध्ये बुडालेली माणसं त्यांना वर काढत. बांधली सोडीत बुडाली काढीत. काही आरती असतील, दुखी असतील, पुसोनी क्षीण हरती देती सुख. गजर तुमच्याजवळ कोणी गेलं असं, काय रे बाबा खूप वाईट झालं, दुःख झालं, वाईट वाटलं, पुसोनी क्षीण हरती, आरती, दुःखी लोकांचं दुःख फिटत. ओवी नीट लक्षात ठेवा बरं का. किंबहुना दिवस राती, दिवस आणि रात्र, पुढिलाचे सुख उन्नती, समोरच्याची सुख आणि उन्नती, अनित अनित स्वार्थी प्रवेशीची, ही शब्द विसरू नका. पुढिलाचे सुख, जगाचं सुख आणि उन्नती करता करता स्वतःला विसरू नका. अनित अनित स्वार्थी प्रवेशीजे तो साधू आहे. काय काही लोकांना महाराजांची ती एवढी दुर्दशा आहे महाराज, इतके चांगले गाणारे म्हणणारे वाजवणार होते, आणि शेवटी जेव्हा मी भेटायला जातो त्यांना हरिपाठ सुद्धा म्हणता येत नाही हो. त्यांना म्हणलं का हो हरिपाठ <laughs> संस्थेत असताना केला होता पाठ. आता काय झालं, लोकसंघामध्ये काही लक्षात राहिलं नाही. ज्ञानोबारायांची कडक सूचना आहेत, स्वार्थी प्रवेशीचे. तुम्ही परमार्थात आलेला आहात, स्वतःच्या उद्धारासाठी आलेला आहात. स्वतःचा उद्धार करता करता त्यातून इतरांना फायदा झाला असेल तर चालेल.
पण तुमचा परमार्थ बंद पडेल हे ज्ञानोबाला कदापि मान्य होणार नाही. काहीही जीवनामध्ये येऊ द्या तुमच्या, पण दोन गोष्टी आहेत. दुसऱ्याचं सुख सहन करणं हे परमार्थाचं लक्षण आहे. नाहीतर ज्ञानोबांची ते ओवी फार सुंदर आहेत. चंद्र देखोनी जळे पोटी कोल्हा जैसा. दुसऱ्याची संपत्ती पाहायची, चंद्र देखोनी, जगाला शीतलता देणारा चंद्र कोल्ह्याला वाईट वाटतं, काय कसं काय उगवलं काय माहिती. चंद्र देखोनी जळे पोटी, नाही अजून अर्थ कळला, एवढ्या लवकर कसा काय कळेल तुम्हाला. उपमा कोणती आहे? चंद्र देखोनी जळे पोटी, उपमा कोणती? कोल्हा जैसा. माणसातला सगळ्यात बुद्धिमान प्राणी घेतलाय आणि बुवा लोक तर हुशारच आहेत, त्याच्यावर काही वाद आहे का काही? चंद्र देखोनी जळेपोटी, बुद्धिमान माणसं, राजकारणातली माणसं, परमार्थातली माणसं, हुशार माणसं. गरीब जळतच नाही, तो म्हणतो त्याचं भाग्य आपल्याला हप्ता मिळायला खाऊन घ्या. पण श्रीमंत माणसं, माझ्यापेक्षा याचं वैभव कसं, माझ्यापेक्षा याचं ज्ञान कसं, माझ्यापेक्षा हा वैभव संपन्न कसा आहे. ओवी नीट आहे का बरं का? तीन गोष्टीत, विद्या, विनोद, विभवे, तीन गोष्टी आहेत. काही माणसं सतत हसत राहतात, त्या हसण्यावर लोक जळतात. हो, मुंबई पुण्याला किंवा चांगल्या ठिकाणी गेले ना कीर्तनाला, असे मूर्ती बसवल्यासारखं बसतात, हसतच नाहीत. त्यांना वाटतं हसलं तरी इम्प्रेशन जाईल. हे ज्ञानोबाने ज्ञानेश्वरीत दिले बरं का, हसणं सुद्धा जिवंतपणाचं लक्षण आहे. परमार्थ करायला निघाले, सतत दहाव्यासारखा चेहरा, सतत. अरे काय वेळ आहेस का काय? संसार सोडला, पोरं बाळं नाहीत, हसतं खरं. ईश्वर प्राप्त होईल नाही होईल नंतरचा भाग आहे, माऊली कृपा करेल न करेल नंतरचा भाग आहे, पण संसार सुटला याच्या तरी आनंदात राहा. हे ज्ञानोबाने लिहिलेलं बरं का. विद्या, विनोद, विभवे. विभवे म्हणजे ऐश्वर्य, विनोदी म्हणजे जिवंतपणा, हसण्याची वृत्ती. ज्ञानोबाने किती विनोद केलेत ज्ञानेश्वरीमध्ये, त्याला काही मर्यादा आहे का? मी तुम्हाला काल एक ओवी सांगितली तुम्हाला, अशा कितीतरी ओव्या आहेत जिथं ज्ञानोबाने विनोद केलेले आहेत. हसलेले जिवंतपणाचं लक्षण आहेत विद्या, ऐश्वर्य. आणि त्या विद्येवर, खेळकर स्वभावावर जळतो. मी काय काही मूर्ख महाराज मंडळी बघितलेत, महाराज हे तर काहीच नाहीत पण टाईट असतात असे, कीर्तन समजतच नाही त्यांना, करत पण नाहीत, पण इतकं टाईट बसतात तर समोरचा माणूस हादरतो.
याला खरंच कळतं का काय का काय. आमच्याकडे जगदीशानंद म्हणून साधू होता, दिसायला फार सुंदर होता, असं पांढरी दाढी वगैरे, असं तब्येत फिब्येत इतके जबरदस्त होते. आणि आमच्या स्वामीजींची, माझ्या गुरुची उंची थोडी कमी असायची आणि नेमका हा गेटमध्ये बसलेला असायचा. कोणी आलं ना त्यालाच स्वामीजी समजून पाया पडायचे, त्यालाच पैसे द्यायचे. आणि तो काही बोलत नसत, अच्छा अच्छा. आणि भेटायला येणारे विद्वान, तर महाराज जी ऐसा ऐसा, अरे महाराज जी अंदर है, हम तो बाहर बैठे. <laughs> खुश. आता त्याला दिलेले पैसे परतही घेता येत नाहीत, कारण की महाराज म्हणून दक्षिणा दिली, महाराज म्हणून त्याला हार घातला, मग पुन्हा नवीन हार आणून स्वामीजीकडे जायचं. स्वामीजी वो जो बाहर खडा कौन है? अरे महात्मा है. कुछ पढ़ा लिखा है? अरे महात्मा है. नाही कळालं. मी सुद्धा हा प्रयोग करतो, ज्याला ज्ञानेश्वरी येत नसेल त्याला म्हणतो हा साधू आहे, विद्वान नाही, साधू आहेत, काहीच करत नाहीत. अरे जिवंतपणाचं लक्षण आहे, तुम्ही मनुष्य म्हणून जन्माला आलेला आहात आणि तुम्ही स्वतः हसत नाही ठीक आहे, पण हसणाऱ्यावर जळण्याचं काय कारण आहे? तो त्याच्या आनंदामध्ये खुश आहे, तो त्याच्या मस्तीमध्ये खुश आहे, त्याच्या आनंदात खुश आहेत. मी तर आपल्या संप्रदायामध्ये किंबहुना इतर संप्रदायामध्ये एवढे कट्टर लोक बघितलेत ना, काय बोलायचं काय कळतच नाहीत. शर्टावर टीका, धोत्रावर टीका, कशावर बोलतील लोक, काही खरं नाही तसं. आणि मी एक दिवशी एका महाराजाला म्हटलं, बाबा तुला कसं राहायचं तसं राहा, पण तू काही ईश्वर आहे का संप्रदायावर कंट्रोल करायला जन्माला आलास? हेच धोतर घातलं पाहिजे तर अशाच आड्या घातल्या पाहिजेत, ही मनातली आढी काढून टाक आणि तुझ्यामुळं बाकीचे येत नाही. नाही ते कसं आहे सांगितलं कोणी सांग ना म्हटलं, ओवी सांग ज्ञानेश्वरीतली. नाही ज्ञानेश्वरीतलं नाही, पण आमचं मत आहे असं. गाढवाच्या मताला किंमत काय? अरे तुम्ही कोण ठरवणार? तुमच्यामुळं आम्ही परमार्थात आलो का ज्ञानोबा तुकोबऱ्याकडे पाहून आलो? अर्थ कळतोय? आळंदीत आल्यानंतर ज्ञानेश्वरी वाचायचं का यांचं मूर्खाचं बोलणं ऐकायचं? ज्ञानोबा तुकोबऱ्याकडे पाहून आलोय, ते जे सांगतील तो मार्ग आपला आहे, ते जसं सांगतील ते मार्ग आपला आहे. माऊली म्हणतात साधक आहेत, आत्मानंदात हसला पाहिजेत, राहायला पाहिजेत, चुकला तरी हसला पाहिजेत. आई कशाला म्हणतात? कशाला आई म्हणतात? पोरग अशुद्ध बोलत असेल तरी आनंद होतो, पोरग वाकडं तिकडं चालायला लागलं तरी आनंद होतो, पळायला लागलं तरी आनंद होतो. नाही अर्थ कळला अजून. वाकड्या तिकड्या बोलण्याचा आईला आनंद होतो, वाकड्या तिकड्या चालण्याचा आनंद होतो आणि चांगल्या कीर्तनाचा द्वेष होतो. तुम्ही काही माणसात कशाला परमार्थ करता, कशाला गळ्यात माळी घालता? कीर्तनकाराने कीर्तनकाराचा द्वेष करावा अशा लोकांपासून 10 हात लांबलेलं बरं.
अरे दारुडेत ना टीका करायला, देशाला लुटणारे टीका करायला, त्यांच्यावर बडीमार टाका. जे माऊलीला मानत नाही त्यांच्यावर बडीमार टाका. अरे या वाकोडा विचुका पाऊली, माऊली सांभाळते सगळ्याला. नसेल एखाद्याला ज्ञान, नसेल एखाद्याला स्वर, नसेल एखाद्याला वाजवता येत, नसेल एखाद्याला मराठी बोलता येत, पण तू काही नियंत्रक आहेस का? याचं नाव आहे, हा माणूस ज्ञानाचा अयोग्य आहे. हे ज्ञानेश्वरीमध्ये लेखी दिले ज्ञानोबारायांनी. हे उपयोगाचे नाहीत परमार्थ, अद्रोह. म्हणून कितीतरी वर्णन केले, कितीतरी ओव्या त्याच्यावर. म्हणून विद्या विनोद विभवे, एखाद्याकडे विद्या असावी, गुण घ्या त्याचा. विनोद असेल त्याच्या विनोद बुद्धीचं कौतुक करा. एखाद्याकडे ऐश्वर असेल प्रारब्ध समजा, आणि प्रारब्धाच्या पुढं कुणाचं काही चालत नाही महाराज, काही चालत नाही. लाख लोकांनी प्रयत्न करू द्या, तुमच्या नशिबात असेल जाईल तिथे तुम्हाला नशीब प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या गादीवर आम्ही बसलोत ना, भगवान बाबांची गादी, एवढी विचित्र गादी मला पण कधी कधी फार विशेष वाटतं. महाराष्ट्रामध्ये ही एकच गादी अशी की मराठवाड्यातले लोक मोकळ्या हाताने गादीचं दर्शन घेत नाही. 5 असेल, 10 असेल, काही ना काहीतरी गादीवर टाकणार, पण त्यांची भावना किती, मी 10व्याला गेलो तरी पैसा टाकणार. एखाद्या अंत्यविधीला गेलो तिथं सुद्धा पैसेच, त्यांचं त्या घरातलं दुःख, माणूस मेलेला आहे, पण ते गादीचाच गुणधर्म असा की पैसा. एक आळंदीतला बुवा माझ्याबरोबर आला होता, जुना दोस्त, एकादशीच्या दिवशी, एकादशीला गडाची वारी असते, ते असे पायावर पैसे बघितले त्यांनी, ढिगारा, शेजारी बसला होता, नाही कळलं, चंद्र देखोनी जळे पोटी. मला म्हणजे शास्त्रीजी काय कीर्तन करत नाही, काय करत नाही, सगळं ढिगारा कसा काय? म्हणलं तुला खास बोलवले की हे काही न करता सुद्धा चालतं, तू मनातून जळला पाहिजेस. मला समाधान वाटलं. पुढीलांचे ज्ञानोबाराय सांगतात विद्या विनोद विभवे पुढीलांचे. याच्याबरोबर दुसरा एक मुद्दा महत्त्वाचा सांगितलाय बरं का. हा एक टप्पा झाला, दुसरा टप्पा त्याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे. तो टप्पा काय आहे? जीवन जगत असताना प्रारब्ध योगाने अनेक चुका कीर्तनकाराकडून होतात, अनेक चुका साधकाकडून होतात, अनेक चुका प्रारब्धवशात होतात, भोगवशात होतात, कमी बुद्धी असल्यामुळे होतात. ज्ञानोबाराय म्हणतात एका पारमार्थिक माणसाने जगाकडे पाहत असताना दोष दृष्टीने कधी बघितलं नाही पाहिजे. हे ज्ञानोबारायांचा कडक शासन. ठीक आहे, चुकला असेल पण तुमचा अधिकार नाही त्याच्याकडे दोष दृष्टीने बघायचं.
तीन ओव्या इतक्या सुंदर आहेत. पापी मनुष्य, परमार्थात पथभ्रष्ट झालेला मनुष्य, योग्य ठिकाणी न गेलेला मनुष्य, एखाद्या माणसाने चोरी केली असेल, एखाद्याकडून काही अपराध घडला असेल, एखाद्याकडून काही चूक घडली असेल, पण ज्ञानोबाराय म्हणतात तुम्हाला नीट व्हायचंय ना, तुम्हाला देव प्राप्त करायचं ना, तुमच्या तोंडातून त्याचा दोष निघता कामा नये. अशी दृष्टीसुद्धा त्याच्याकडे बघू नका, त्याला खाली मान घालायची पाळी येईल. तो तर खाली मान घालेलच, पण तुम्ही अयोग्य ठराल. त्याचं प्रारब्ध आहे, तो चुकला, त्याचा दोष आहे तो, पण त्याच्या दोषावर हसण्यासाठी तुम्ही जन्माला आलेला नाहीत. तुमचं कर्तव्य नाही येते त्याला बोलण्यासाठी. ज्ञानोबारायांच्या तीन ओव्या आहेत त्या ठिकाणी. पुढिलांचे दोष आपुल्या दिठी करुणी चोख, घापे अवलोक तयावर. चुकलास ना, ईश्वर पाहून घेईल, तुझं कर्म प्रारब्ध, पण माझ्या दृष्टीने तू सज्जन आहेस. ही परमार्थाची वृत्ती असली पाहिजे. म्हणून तर वाल्या कोळी संत झाला, नाही कळालं. आणि जर एक चूक झाली, एक दोष निर्माण झाला आणि तुमच्याप्रमाणेच त्यांनी केलं असतं, संप्रदायातून बाहेर काढा, बहिष्कृत करा, नाही चालत नाही ते. पुढिलांचे दोष, समोरच्या माणसात असणारा दोष त्याला कळलं सुद्धा नाही पाहिजे तो दोष मला माहिती आहे म्हणून. हे ज्ञानोबारायांची शिकवण आहे. पुढिलांचे दोष आपुल्या दिठी करुणी चोख, घापे अवलोक तयावर आहे. कसं पाहायला पाहिजे माऊली त्याच्याकडे? घापे अवलोक, डोळ्याने ते कसं पाहायला पाहिजे? पुजोनी देव पाहिजे का पेरोणी शेता जाईजे. काय ज्ञानोबारायांचे दृष्टांत आहेत. डोळे कसे असावे दोषी माणसाकडे पाहत असताना? एखाद्या भक्ताने पूजा केली, माऊलीला अलंकार केलेला आहे, पूजा संपल्यानंतर तो शेवटचा अवलोक त्याच्यावर टाकतो, कसा दिसतो माझा देव, कसे हार आहेत, कसे अगरबत्ती आहेत, कसा गंध लावलेला आहे मी, वातावरण कसं आहे. पुजोनी देव पाहिजे. काही काही माणसं पूजा करत नाही, शेतकरी असतात, माऊली म्हणतात काय हरकत नाही, पेरलेले आहेत आणि कवळं कवळं उगवलेले आहेत, का पेरोणी शेतात जायचे. दुसऱ्या दिवशी ते कोंब उगवतात, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग शेतकरी कसं पेरले आहेत, सर बरोबर आली का नाही, उगवलं का नाही. आणि त्या कोंबाकडे ज्या दृष्टीने तो शेतकरी पाहतो, असं दोषी माणसाकडे पाहणारा खानदानी वारकरी आहे. दोष काढणारा वारकरी नाही, जळणारा वारकरी नाही, स्वार्थ सोडून दुसऱ्यासाठी जीवन जगणारा वारकरी नाही. आपला परमार्थ करत करत दोषी लोकांना, आणि हेच तर अभंग आहेत, महादोषी लोकांना आम्ही उद्धार करू, खटनट यावे, हे काय अभंग म्हणण्यासाठी आहेत का? शुद्ध हो निया जावे, दौंडी कशा करता पिटवली जाते, कशा करता या वाईट लोकांना बोलवलं जातं? अरे शिकवण आहे आपली, ही दैवसंपत्ती. अशा माणसालाच जीवनामध्ये ज्ञान प्राप्त होतं.